नारळी पौर्णिमा स्पेशल आज आपण रेशनच्या तांदळाचा मऊ लुसलुशीत आणि चविष्ट असा नारळी भात बनवूया. आज आपण अगदी चविष्ट आणि मऊसूत असा रेशनच्या तांदळाचा नारळी भात बनवूया. तर त्याच्यासाठी इथे मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत एक वाटी, एक वाटी ओल्या नारळाचा किस विळीच्या सहाय्याने किसून घेतलेला आहे आणि एक वाटी गूळ. तर हे मी तिन्ही समप्रमाणात घेतलेलं आहे. गोड तुमच्या आवडीवर कमी जास्त करू शकता. आणि इथे 2 दालचिनीचे तुकडे, थोडेसे मनुके, 4-5 काजू, 4-5 बदाम, चमचा बडीशोप आणि 2 ते 3 चमचे तूप घेतलेलं आहे. याच्या जागी तेल वापरलं तरीही चालेल. तर आता आपण नारळी भात बनवूया. आता सुरुवातीला कढईत आपण तूप घालूया. आणि आता तूप घातल्यानंतर काय करायचं, तूप जोपर्यंत गरम होतंय तोपर्यंत आपण तांदूळ असे स्वच्छ 2 ते 3 पाण्यानं धुवून घ्यायचे. आता तूप गरम झालेलं आहे तर याच्यात आपल्याला हे दालचिनीचे तुकडे आणि काजू बदाम घालायचं. बडीशोप आणि मनुके घालायचे नाही. आणि हे असं थोडंसं फ्राय करूया. आता काजू बदाम थोडेसे फ्राय झाले की आपण याच्यात तांदूळ घालूया आणि तांदूळ असे फ्राय करून घ्यायचे. आणि गॅस कसा मध्यम ठेवायचा किंवा आपल्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करायचा. आणि तांदूळ थोडेसे असे फ्राय होऊ द्यायचे. आणि भातात आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे, म्हणून ज्या वाटीनं आपण तांदूळ घेतले त्या वाटीनं मी 2.5 वाट्या पाणी असं गरम करत ठेवलेलं आहे. तर मोठ्या गॅसवर मी 1 ते 1.5 मिनिट असं परतून घेतलेलं आहे. तर आता याच्यात बडीशोप आणि मनुके घालूया आणि तेही असे मिक्स करून घ्यायचे. आता बडीशोप आणि मनुके मिक्स केलेले आहेत तर याच्यात आपण ओल्या नारळाचा किस घालूया आणि किस घातल्यानंतर असं मिक्स करून घेऊया. आता आपल्याला जास्त परतून वगैरे घ्यायची गरज नाही. तर आता आपण याच्यात लगेच गरम पाणी घालूया. तर इथे मी 2.5 वाटे असं गरम पाणी करून घेतलेलं, तर ते सगळं घालायचं कारण तेवढं पाणी आपल्या तांदूळाला लागतं. आणि असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण याच्यात गूळ घालूया आणि याच्यात आपल्याला अगदी थोडंसं असं मीठ घालायचं. आणि आता मोठा गॅस करायचा आणि याला उकळी येऊ द्यायची. तर भाताला मस्त उकळी आलेली आहे. तर याच्यात एक छोटा चमचा असा वेलची जायफळची पूड घालायची आणि आता मिक्स करून आपण मंद गॅस करायचा. आता मंद गॅस केलेला आहे. तर आता आपण याला मंद गॅसवर 7 ते 8 मिनिट झाकून ठेवूया आणि 7 ते 8 मिनिटानंतर पाहूया. तर हे पहा, 8 ते 10 मिनिट झालेले आहे आणि भातातलं पाणीही बऱ्यापैकी आटलेलं आहे. तर हे पहा, अगदी छान असा आपला 7 ते 8 मिनिटात भात आपला नारळी भात तयार झालेला आहे. आणि अगदी थोडासा आणखी ओलसर वाटतोय, तर अगदी 1 ते 2 मिनिट मी आता याला परत थोडंसं झाकून ठेवते. तर 1 ते 1.5 मिनिटही झालेला आहे आणि आता मी गॅस बंद करते. तर हे पहा, अगदी छान आपला भात असा मोकळा शीतशीत मोकळा असा झालेला आहे. आणि हा भात पाहिला तर कुणी म्हणणारही नाही की रेशनचा तांदळाचा भात आहे म्हणून, अगदी मऊ असा शिजलेला आहे. तर आता अगदी मोकळा मोकळा आणि चविष्ट असा आपला नारळी भात खाण्यासाठी तयार आहे. आणि अशी सोप्या पद्धतीने नारळी भाताची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.